या महिन्यात पण स्वतःसाठी काहीच घेऊ शकलो नाही आणि त्यात आता या मंथेंडची झळ लागायला सुरुवात झाली आहे. कसं करू बरं मी? यार, किती भारी शर्ट आहे ना. खूप दिवसांपासून विचार करतोय स्वतःसाठी एक चांगला शर्ट घ्यायचा, पण पैसेच उरत नाही आहे. त्यात आपला पगार पण कमी आहे ना. पण काय होतंय, एकदा घालून तर बघ कसा दिसतोय काय.
बोला दादा, काय दाखवू?
दादा, हा गुलाबी शर्ट दाखवता का?
हे काढ रे तो शर्ट.
शर्टचं कापड तर खूप भारी आहे, पण माझ्यावर चांगला वाटेल का हा?
दादा, एकदा ट्राय करा, बघा कसा दिसतो.
मस्त फिटिंगमध्ये बसला आहे आणि कुठं कार्यक्रमामध्ये घालायला पण भारी आहे राव. नाही नाही, शर्ट खरंच खूप क्वालिटी दिसू राहिला माझ्यावर. पण शर्टची किंमत काय आहे बरं?
चांगला दिसतो दादा, करायचं फायनल?
नको, काय करायचं एवढा महागाचा शर्ट घेऊन? आणि तसं पण पगार झालाच तर मला घरी पैसे द्यावे लागतील. बघू, घेऊ पुढच्या महिन्यात.
ए बाबा, दे लावून तो शर्ट. घ्यायचं तर काय नाही आता, टाइमपास करायला फुकट. कुठून कुठून येतात.
तुझ्या विन जाऊ शरण शरण कुणा.